करमाळा निवडणुकीचं रणांगण आता कुठेतरी तापायला सुरुवात झालेली आहे. पाणी पुरवठ्याची योजनेचा विषय असेल, त्या संदर्भात सुद्धा काल पालकमंत्री आल्यानंतर रश्मीजी बागल यांनी सुद्धा सांगितले की कुठेतरी ठेकेदारांच्या संदर्भात त्यांना हे करण्यासाठी, पोहोचण्यासाठी कुठेतरी पाईपलाईन झाली नाही, पूर्णत्वास गेली नाही. सत्ता आपल्याकडे होती तरी झाली नाही.
इलेक्शनमध्ये कायमच तुम्हाला सांगतो, समोरची लोक, राजकीय लोक आरोप प्रतिआरोप करण्यासाठीच उभे असतात. 5 वर्षामध्ये त्यांनी कधी हे सुचवलं नाही की कुठं अपुरे आणि कुठं काय म्हणून. वास्तविक ह्या शहरामध्ये तुम्ही राहता त्यावेळेस तुम्ही सुद्धा ह्या गोष्टीवरती चर्चा करू शकत होता, अधिकारी पदाधिकाऱ्यांना तुम्ही निवेदन देऊ शकत होता, पण हा राजकीय स्टंट असतो. कैलासवासी नामदेवराव जगतापांनी ह्या करमाळ्या शहरामध्ये त्या काळामध्ये संगोबावरून 1966 साली पाईपलाईन केली होती. करमाळ्यामध्ये पूर्वी मुली कोण देत नव्हतं. देवीचा माळ, रंभापुरा आणि करमाळा शहर एवढ्याच ह्याच्यामध्ये सुईरपण व्हायची. पूर्वी अशी म्हण होती की करमाळा आणि पाण्या वाचून तरमळा. ती म्हण तुम्हाला सांगतो कैलासवासी नामदेवराव जगतापांनी पूर्णतः तुम्हाला सांगतो बदलून टाकली आणि 1966 साली त्यांनी तुम्हाला सांगतो सीना नदीच्या काठावरनं तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी हे केलं, पाईपलाईन केली. 1990ला ज्यावेळेस मी विधानसभेला उभारलो होतो त्यावेळेस सुभाष चौकामध्ये जाहीर भाषणात त्या काळामध्ये आज त्याला पूर्ण शहर साक्षी आहे की मी सांगितलं होतं की बाबा मी कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न मिटवीन. आणि त्या काळामध्ये योगायोगाने 11 अपक्षाचं सरकार आलं. तत्कालीन मुख्यमंत्री आमचे नेते शरदचंद्र पवार साहेब होते, मला वाटतं नगर विकास मंत्री सुशील कुमार शिंदे साहेब होते. आणि हा प्रस्ताव मी ज्यावेळेस दाखल केला त्यावेळेस करमाळा नगरपालिका ही क वर्गातली होती, पण खासबाब म्हणून पवार साहेबांनी, कारण 27 किलोमीटर दहेगाव ते करमाळा 27 किलोमीटरची ती पाईपलाईन होत होती, क वर्गातल्या नगरपालिकेला 6 किलोमीटरच्या आत पाणी उपलब्ध झालं पाहिजे आणि त्यातनं पुरवठा केला पाहिजे. ती स्कीम बसत नव्हती शासनाच्या ह्याच्यामध्ये, कारण अर्थ खातं एवढे पैसे देत नव्हतं. पण त्या काळामध्ये आम्ही खासबाब म्हणून शासनावरती प्रेशर आणून आम्ही 11 आमदार एकत्र असायचो आणि पवार साहेबांना निवेदन दिलं की साहेब, मला दहीगाव करमाळ्या शहरासाठी पाणी आणायचंय. आणि मला वाटतं त्यावेळेस एकदा पवार साहेबांच्या सभेत सुद्धा पवार साहेब म्हणले होते की करमाळ्या शहरासाठी कैलासवासी नामदेवराव जगतापांनी सिनेहून पाणी आणलं आणि पोरगा आता भीमेहून पाणी आणले. ह्या गोष्टीचा त्या काळातल्या भाषणात तुम्ही बघा उल्लेख आहे त्यांचा. आणि आपण त्यावेळेस मला वाटतं ती स्कीम 7 कोटीची होती काय, आणि ही 7 कोटीच्या स्कीमचे मला वाटतं 6 कोटी रुपयाचे त्याचे पाईप वॉटर सप्लायचे पाण्याचे ते मला वाटतं कुर्डवाडीवरनं त्या काळामध्ये आपल्या करमाळ्याला दहेगावला आले आणि थोडंसं बजेट वाढल्यानंतर ती जरा जास्त किमतीची झाली. तरी सुद्धा अर्थ खाते मला वाटतं त्यावेळेस रामराव अधिक अर्थमंत्री होते, त्यांनी तुम्हाला सांगतो निधी देण्यास ज्यावेळेस नकार दिला त्यावेळेस पवार साहेब सीएम असल्यामुळे त्यांनी ताबडतोब तुम्हाला सांगतो ती नोट थांबवून तुम्हाला सांगतो खासबाब म्हणून निधी दिला आणि आज करमाळा शहर पाणी पिते. प्रशासकाच्या ह्या कालखंडामध्ये काय थोडस सगळाच कारभार विस्कळीत असतो. ज्या वेळेस नोकरांच्या अधिकाऱ्यांच्या हातामध्ये काही गोष्टी जातात, हे तुम्ही आतापर्यंत काही फक्त करमाळा तालुका त्याला अपवाद नाहीये, त्याला सगळ्या गोष्टी अपवाद आहेत काय. पण ज्या वेळेस आमची बॉडी होती की ज्या वेळेस अति दुष्काळ होता, मला वाटतं काय 2001-2च्या काळामध्ये लातूर सारखा शहर जिथं विलासराव देशमुख 11 वर्ष मुख्यमंत्री होते, त्यांच्या शहराला सुद्धा रेल्वेने पाणी पुरवठा करावा लागला. उजनी धरण कैलासवासी नामदेवराव जगतापांनी आणलं, जवळजवळ सोलापूर जिल्हा, बार्शी ही अमकं तमकं बागायत आणि वॉटर सप्लाय सगळ्या त्याच्यावरती चालू आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी, आणि मला वाटतं ही स्कीम झाल्यानंतर अमृत 2 योजना आपण आणली, त्यानंतर मला वाटतं 13 कोटी रुपयाच्या टाक्या बांधल्या प्रत्येक ठिकाणी, विस्तारित पाणी पुरवठा केला. करमाळा शहरातली जुनी पाईपलाईन काढली की जी आतमधनं बर येऊन भरलेली होती आणि नवी पाणी पाईपलाईन टाकून उच्च दाबाने पाणी पुरवठा करण्याची व्यवस्था केली. मधल्या काळामध्ये 5 वर्षाच्या प्रशासक ह्याला जबाबदार तुम्हाला सांगतो शासन आहे, त्यांनी इलेक्शन घेतलं नाही. आणि अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे जर तुम्हाला सांगतो सगळ्या गोष्टी विस्कळीत झाल्या तर त्याचं खापर आमच्यावर पडू नये. आणि अमृत 2 योजना ही मला वाटतं शासन दरबारी 87 कोटीची, मला वाटतं त्याला प्रशासकीय मंजुरी मिळाली. आचारसंहितेमुळे हे थांबलेलं आहे. आणि जे पाण्याचे आरोप करतायत किंवा काय करतात ते बी नगरपालिकेत आमच्या बरोबर एक दिवस सत्तेत होते, त्यांनी ह्याच्यावरती कधी प्रश्न, आणि मला वाटतं त्यांचीच ठेकेदारी होती. आणि रस्त्याचं वगैरे ते जे बोलतात त्याच्यामध्ये आमचा एकही माणूस नाहीये की ज्या ठिकाणी ह्या गोष्टी झाल्या. मग मी ज्यावेळेस आमचे सगळे नगर सेवकांना अध्यक्ष असायच्या, त्यांच्या काही राजकीय दबावापोटी ती लोक काही कामं घेत होती, राजकारण चालवत होती. आणि हे काय त्यांना माहित नाही का? हे त्यांच्याकडूनच या सगळ्या झालेत. मी दीपक जिवळ असेल, तुम्हाला सांगतो आमच्या फंडताई असतील, चिवटेताई असतील, मगाशी वाशिंबेकर ताई असतील, किंवा तुम्हाला सांगतो हानी पैलवान सारखे केले, मुस्लिम समाजाचे शौकत नालबनला दोनदा संधी दिली, युसुफ नालबनला दिली, असे अनेक लोकांना तुम्हाला सांगतो जगताप पार्टीने संधी दिलेली. ह्याच्या आधी तुम्हाला सांगतो ह्याच्या मागचा जर काळ बघितला तर कायमस्वरूपी गिरधरभाई <clears throat> 27 वर्ष या स्वतःच नगराध्यक्ष असायचे, कुणाला संधी देत पण जगताप गटात नाहीये. जो तळागाळातला माणूस आहे, सामान्यातला आहे, त्याला आम्ही रस्त्यावरल्या माणसाला आम्ही देवाऱ्यात बसतो, ही जगताप गटाची किमया आहे.
भाऊ, हिंदू मुस्लिम या ठिकाणी काय फरक पडेल का किंवा काही इफेक्ट पडेल का? कारण की हिंदुत्वावर या ठिकाणी निलेश राणे असतील किंवा नगरचे आमदार असतील ते सुद्धा या ठिकाणी आले होते. हिंदुत्वाच्या मुद्द्यांवर मुस्लिमांना विरोध सुद्धा या ठिकाणी केला होता. या ठिकाणी काय
हे राजकारण जे चाललंय वरपासून खालीपर्यंत, ना मुस्लिमांबद्दल तुम्हाला सांगतो द्वेष आहे, ना हिंदूबद्दल प्रेम आहे. ह्यांच्यामध्ये फक्त राजकारण घडून तुम्हाला सांगतो कायमस्वरूपी आपण सत्तेवरती कसं राहू, काय हा आराखडा आहे, हा प्लॅन आहे. करमाळ्या तालुक्यामध्ये एकीकडे कमला भवानी यांना एका बाजूला कर्मे मौला, काय आजपर्यंत ह्या दोन्ही दैवताला करमाळ्या शहरात आम्हाला तर लहानपणापासून आमच्या घरात कळतं की आम्हाला जातपात ही माहितीच नाही ना, आम्ही त्या भानगडीतही पडलो नाही. कैलासवासी नामदेवराव जगताप म्हणायचे की जन्माला येताना जात नव्हती, मरताना जात नाही, मग ही जात जिवंतपणी का जात नाही? हा त्यांचा असायचा ना. आमच्या नेहमी ताटाला ताट लावून सर्वसामान्य ओबीसी, सर्वसामान्य अनेक जातीची लोक बसायची, सुवर्ण बी बसायची. आम्ही प्रत्येकाला संधी देताना तुम्हाला सांगतो मारवाडी समाजाला सुद्धा नगराध्यक्ष पदाची संधी दिली. म्हणजे असं कुणाला शहरामध्ये वंचित ठेवलं नाही. आणि जे आज आम्हाला विरोध करतात ह्यांचा जन्म जगताप गटातनं झाला हे त्यांनी विसरू नये, त्यांच्या बापदादाचा काय. आणि त्यांनी आम्हाला विरोध करत असताना तुमची सुरुवात कुठनं झाली हा आधी त्यांनी मूळ दाखवावं आणि मग पुढे बोलावं. जे कुणी हे तुम्हाला बोललेत त्यांनी आधी स्वतःला तपासून पाहावं.
त्यांच्या संस्था तपासून पाहावा, त्यांचा राजकारणामधला कारकीर्द किंवा त्यांचा किती योगदान आहे हे जनतेला बी माहिती आहे. आरोप करायचे, तोंडे म्हणून बोलायचं, अशा पद्धतीचं काम आहे.
काल जयकुमार गोरे ज्यावेळेस करमाळ्यामध्ये आले होते त्यावेळेस त्यांनी बोलताना सांगितलं की ज्यांच्याकडे करमाळा नगरपालिका 20-20, 25-25 वर्ष होती, परंतु करमाळा शहराचा साधा विकास सुद्धा करता आलेला नाही, त्यांनी आता थांबावं, कारण की जर त्यांना जर त्यांच्याकडे कर्तृत्व नसेल किंवा त्यांची जर क्षमता नसेल तर त्यांनी थांबून दुसऱ्याला ते दिलं पाहिजे.
आता एक लक्षात घ्या, गोरे तर काय करमाळ्यात राहत नाही, ते राहतात फलटणला, मुंबईला आलिशान बंगल्यात राहतात. करमाळ्याच्या लोकांची व्यथा त्यांना काही माहित नाही शहरातली, आणि त्यांनी ह्याच्यावर वक्तव्य करणं म्हणजे हा मोठा जोकच आहे, विनोद आहे. हे काय त्यांना हे होत नाही. ठीक आहे, पक्षासाठी ते बोलले असतील काय, आणि बोलल्यानंतर त्यांनाही पश्चाताप झाला असेल की आपण उगाच चुकीचं हे बोललो. करमाळावासियांची कुठं तक्रार आहे? गोरे हे फलटणचे आहेत. ते त्यावेळेस तिकडं त्या मला वाटतं त्यांचं मान आटपाडी तिकडली आहे, तिकडल्या पाण्याचा, तिकडल्या विकासावरती त्यांनी चर्चा करावी. ठीक आहे, तुम्ही पालकमंत्री, तुमच्या पक्षाचा ज्यावेळेस इथं प्रचार करायला आलात त्यावेळेस त्यांनी सांगावं. आणि त्यांनी काय म्हणले सोडावी काय, आम्ही ते राजकारण
क्षमता नसेल तर आपण बाहेर पडावं.
हा, मग आमची क्षमता नसेल तर आम्ही बाहेर पडण्यापेक्षा जनता आम्हाला बाहेर काढील ना, आणि तुमची क्षमता असतं तर ती तुम्हाला आत घेईल ना. ते उद्याचा निकाल 2 तारखेला ठरवल.
निवडून येण्यासाठी साम दाम दंड भेद जे पाहिजे ते वापरा, ते तुमच्यासोबत आहे, असाही कार्यकर्त्यांना संदेश दिलेला आहे.
कुणी?
पालकमंत्र्यांनी.
वापरू द्या ना, ते काय आमच्या जवळ नाही असं नाही ना, ते बी आमच्या जवळ आहे, ते बी आम्ही ठेवलंय की जवळ.
दिग्विजय बागल यांनी शिवसेना सोडली, त्याच्यावर सुद्धा त्यांनी भाष्य करताना सांगितले की आम्ही फक्त पर्यायी व्यवस्था म्हणून शिवसेनेमध्ये दिग्विजय बागल हे होते, परंतु ते मूळचे भाजपचेच आहे, त्यामुळे ते काय आता काय भाजपामध्ये येतील किंवा काय असा विषय नाही, परंतु ते भाजपचेच आहे, पर्यायी व्यवस्था म्हणून शिवसेनेकडे पाहिलं होतं.
नाही, तो आता त्यांचा नेहमीचा स्वभाव किंवा त्यांची तशी ही असते, सायकोलॉजी असते. मी त्याच्यावर बोलण्यापेक्षा त्यालाच विचारा तुम्ही की पालकमंत्री असे म्हणले होते, तुझं काय मत आहे? मी कसं सांगू शकतो?
आणि 5-6 वर्षापूर्वीच, 5-6 महिन्यांपूर्वीच ज्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला त्यांना पद दिली जात आहे, परंतु दिग्विजय बागल यांचा विचार केला जात नाही शिवसेनेकडून, त्यामुळे 55 शाखा प्रमुख यांचा राजीनामा दिल्याचं चित्र
नाही, वळीने गाव 55 दाखवा, 55 अध्यक्ष दाखवा, 55 हे करा आणि शेवट तुम्ही काही वल्गना केल्या, काही केलं तर वरच्या लोकांना सगळं माहीत असतं. सगळ्या गोष्टी त्यांच्या कानापर्यंत गेलेल्या असतात. त्यांनी राजीनामा दिला म्हणजे तुम्हाला सांगतो, शिवसेना निव्वळच उघडी पडली असं नाही. गोमीचा एक पाय मोडला म्हणजे गोम लंगडी होती असं नाही, त्याला शेकडो हजारो पाय असतात. आणि मला वाटतं दिग्विजयच बागल काय, शिवाजी सावंत सुद्धा गेले, मग काय शिवसेना त्यांच्या वाचून राहिली काय? आणि कुणा वाचूनच कुणाचं राहत नाही.
काल परवा दिवशी आपल्या नेतृत्वाखाली राजश्री माने यांचा सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला, आपल्याला पाठिंबा दिला. आणखी सुद्धा अशा काय प्रकारे आश्चर्याचे धक्के किंवा इतर काय प्रवेश पाहायला मिळतील का?
येणार ना. आमच्या नेतृत्वावरती लोकांचा विश्वास आहे, माझ्यावरती विश्वास आहे आणि ह्या ठिकाणी कार्यकर्त्याची, तुम्हाला सांगतो, काम करणाऱ्याची 100% कदर केली जाते. उदाहरण मी तुम्हाला सांगतो की जसं पालकमंत्र्यांनी सांगितले की 25-30 वर्ष झाले आम्ही सत्ता करतो. आमच्या 25-30 वर्षामध्ये तुम्हाला सांगतो, सगळ्या अल्पसंख्याक, उपेक्षित समाज, दलित समाज ह्या सगळ्याला बरोबर घेऊन जगताप पार्टी चाललेली. ज्या वेळेस तुम्हाला सांगतो महिला आरक्षण आलं, सुनीलाताई वाशिमकरांना आम्ही ज्यावेळेस निवडून दिलं, त्यांनी सुद्धा त्यांचा कालखंड अतिशय सक्षम आणि नाव घेण्यासारखा केला. पुष्पाताई फंड असतील, तुम्हाला सांगतो आमचे दीपक ओळ असतील. दीपक ओळ तर तुम्हाला सांगतो त्या काळामध्ये दीपक ओळ तुमच्या नागरिक संघटनेतनं निवडून आले होते आणि त्या कॅटेगरीचा माणूस माझ्याकडे सुद्धा होता की त्याच्या मुलांना आज मी उमेदवारी दिली नगरपालिकेत, पण त्याची तेवढी कॅपॅसिटी नाहीये आणि ओहोळची आहे. त्यावेळेस ओहोळला तिकडून मी इकडं आणून दीपक ओहोळला नगराध्यक्ष केलं आणि ते नगराध्यक्ष पद दीपक ओहोळनी सार्थकी लावलं. सकाळी 6ला 5ला स्वच्छता कामगाराच्या मागं उभारून स्वच्छता करून घेणारा नगराध्यक्ष आमचा दीपक ओहोळ म्हणून त्यांची ओळख झाली.
भाऊ, आपण करमाळा शहरातील जे काय मातब्बर नेते असतील, नागेशदादा कांबळे असतील, दशरथ अण्णा कांबळे असतील किंवा यशपाल दादा असतील किंवा इतर बरेचसे नेत्यांना आपण भेटलेला आहात, त्यांची चर्चा केलेली आहे, काय पाठिंब्याविषयी काय चर्चा केलेली आहे?
पूर्वीपासून ते माझी माणसं. नागेश दादा जरी विधानसभेला बाजूला गेला असेल तर नागेश दादा पूर्वीपासून आमच्या विचाराबरोबर आहे. यशपाल आहे, दीपक ओहोळ आहे, दशरथजी अण्णा कांबळे आहेत. दशरथ अण्णा कांबळेची जडण घडण कैलासवासी नामदेवरावांच्या बरोबरच राजकारणात झाली. त्याच्यामुळं त्यांच्या भेटी घेतल्या आणि त्यांचं मन परिवर्तन करायचं कारण नाहीये. की आमचीच माणसं आहेत आणि आमच्या जवळच कायम आहे.